shreeswamisamarth. Navratri म्हणजे देवीचा महापर्व. या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची उपासना केली जाते. आपण उपवास, जप, पाठ, अर्चन, हवन अशा कितीतरी सेवा करतो. त्यातली सर्वात सोपी, सर्वांना करता येणारी आणि सर्वात फलदायी सेवा म्हणजेच कुंकुमार्चन सेवा. कुंकू म्हणजे मंगलाचं, सौभाग्याचं, देवी मातेचं प्रतीक. आपण देवीसमोर बसून तिच्या नावानं एक एक कुंकवाचा थेंब अर्पण करतो, तोपर्यंत आपल्यातली नकारात्मक ऊर्जा नाहीशी होत जाते आणि अंतःकरण प्रसन्न होतं. मंडळी, कुंकुमार्चन करण्याची तयारी. सकाळी स्नान करून स्वच्छ, शक्यतो नवे किंवा धुतलेले कपडे घालावेत. स्त्रियांनी साडी किंवा सैल सूट, पुरुषांनी धोतर किंवा मग कुर्ता असा पारंपरिक पोशाख घालावा. पूजा खोली स्वच्छ करून तिथे घट म्हणजेच कलश, देवीची मूर्ती, फोटो, अगरबत्ती, दिवा लावावा. एका पाटावर लाल कापड पसरवून देवीची मूर्ती ठेवावी. देवीला फुलं, हार, चंदन, अक्षत अर्पण करावे. एका ताटात थोडं कुंकू, तांदूळ आणि थोडं पाणी ठेवावे. मंडळी, संकल्प कसा घ्यायचा आहे ते आपण बघूया. कुंकुमार्चन सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा. मी अमुक नाव भक्तिभावाने आज नवरात्रीच्या या पवित्र दिवशी श्री जगदंबा देवीचं कुंकुमार्चन करीत आहे. माझं मन प्रसन्न राहो, परिवारावर कृपा राहो आणि या सेवेचा मला माझ्या कुटुंबाला चांगला फल प्राप्त हो. मंडळी, कुंकुमार्चन कसं करावं? उजव्या हाताचा अंगठा आणि अनामिका बोट यांनी थोडं कुंकू उचलावं. देवीचं नाव घेऊन मंत्र उच्चारून कुंकू समोर ठेवावं. प्रत्येक नावावर एक कुंकवाचा थेंब, गोळी अर्पण करायची. हा क्रम सत्तावीस वेळा, चौपन्न वेळा किंवा मग एकशे आठ वेळा करता येतो. कोणत्या माळेला करावं? सर्वसाधारणपणे एकशे आठ वेळा ओम श्री दुर्गाय नमः म्हणत कुंकुमार्चन करतात. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही सत्तावीस वेळा एक माळ तरी करावं. एकशे आठ वेळा केल्यास सर्वोत्तम फल मिळतं. मंडळी, देवीची नऊ रूपं आणि नऊ दिवशीचं अर्चन बघूया. प्रथम दिवस शैलपुत्री. मंत्र ओम शैलपुत्रय नमः. रंग पांढरा, नैवेद्य शिरा किंवा मग दूध.
दुसरा दिवस ब्रह्मचरणी. अर्चनाचा मंत्र आहे ओम ब्रह्मचर्येन नमः. रंग लाल, नैवेद्य दही. तिसरा दिवस चंद्रघंटा. मंत्र ओम चंद्रघंटाय नमः. रॉयल ब्लू रंग, नैवेद्य गुळ पोळी. चौथा दिवस कुष्मांडा. मंत्र ओम कुष्मांडाय नमः. रंग पिवळा, नैवेद्य डाळ भात. पाचवा दिवस स्कंदमाता. मंत्र ओम स्कंदमाताय नमः. रंग हिरवा, नैवेद्य पुरणपोळी. सहावा दिवस कात्यायनी. मंत्र ओम कात्यायनी नमः. रंग राखळी, नैवेद्य लाडू. सातवा दिवस कालरात्री. मंत्र ओम कालरात्रेय नमः. रंग नारिंगी, नैवेद्य गुळपोळी. आठवा दिवस महागौरी. मंत्र ओम महागौरीय नमः. रंग मोरपंखी हिरवा रंग, नैवेद्य पिठलं भाकर. नववा दिवस सिद्धिदात्री. मंत्र ओम सिद्धिदात्रेय नमः. रंग गुलाबी, नैवेद्य खीर. या नऊ दिवसात प्रत्येक दिवशी संबंधित देवीच्या मंत्रावर कुंकुमार्चन करावं. मंडळी, देव हलवायचं का? तर नाही. मूर्ती, फोटो, घट हलवायचे नसतात. आपण फक्त समोर कुंकू ठेवायचं आणि त्याचं मंत्र म्हणत अर्चन करायचं. मंडळी, कुंकू लगेच काढायचं का तसंच ठेवायचं? कुंकू आणि अक्षत देवीसमोर तसेच ठेवावे. पूजा संपल्यावर ते प्रसाद म्हणून घरच्या मंडळींना लावावं. संध्याकाळी आरतीनंतर फुलं बदलताना कुंकू काढून तुळशीला अर्पण करावं किंवा अंगाला लावावं. लगेच काढू नका, ते अशुभ मानलं जातं. मंडळी, कुंकुमार्चनाचे फायदे म्हणजेच घरात सौभाग्य, शांती आणि सुखसमृद्धी वाढते. स्त्रियांना आयुष्यभर मंगलकारी योग लाभतो. मुलींच्या विवाहयोगातील अडथळे दूर होतात. नवरात्रीतील ही सेवा केल्यास देवीची विशेष कृपा लाभते. मानसिक समाधान, आत्मविश्वास आणि आरोग्य सुधारते. एक छोटी प्रार्थना. अंबे तुझविन कोण धावा, कसा होई वारे, तुझ्या कृपेशिवाय जननी जीवाला नाही आधार रे. मंडळी, कुंकुमार्चनचं थोडक्यात सांगायचं झालं म्हणजेच नवरात्रीत रोज देवीला कुंकुमार्चन करावं. सत्तावीस, चौपन्न किंवा एकशे आठ वेळा नामजप करून कुंकू अर्पण करावं. मूर्ती हलवायची नाही. कुंकू लगेच काढायचंही नाही. नऊ दिवस नऊ रूपांना अर्पण करणं विशेष शुभ आहे. जय दुर्गा माता.